तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज आपण चाललेलो आहे ते हरण्याच्या दिशेने चाललेलो आहे. थोडं काम आहे त्यानिमित्त हरण्याला चाललेलो आहे. त्यामुळे आता आता तुम्हाला रोड अपडेट पण देतो. आणि पाठी आपल्या आहे तो सवतसडा आहे. आता पाऊस नसल्यामुळे तो तो धबधबा एकदम कमी प्रमाणात पाणी पडतं तिकडनं वरनं. आणि जुलै महिना एकदा चालू आला की तुम्हाला अक्षरशः तो एवढा अट्रॅक्शन करतो रस्त्याने जाताना मुंबई गोवा हायवेवरती की बरेचसे पर्यटक आहेत ते थांबतात इथे आणि आता व्हिजिट करायला जातात. रस्ता खूप छान आहे आतमध्ये जायला, तर आपण नक्की या पावसाळ्यामध्ये आपण तिकडे जाऊ. तर मित्रांनो, तर आपण थांबलेलो आहे ते विसावा स्पॉटवरती, सर्वांचा लाडका विसावा स्पॉट. म्हणजे इथं पाऊस असताना भजी पाव खाण्याची जी मजा आहे ना ते एकदम सुंदर आहे. तर समोर तुम्ही बघू शकता तो पॉईंट. आणि वरती आपण गेलो ते आम्रबन रिसॉर्ट आहे वरती. आणि इकडे एक मैत्री म्हणून टपरी आहे, तिथे आपण चहा वगैरे पिऊन तुम्ही आनंद घेऊ शकता विसावा पॉईंटचा. आणि काल संध्याकाळच्या दरम्यान इथं दोन Accident झाले मोठे. बघा तुम्ही कंटेनर आणि तो पडलेला ट्रक बघू शकता, एकदम जोरात Accident झालेला आहे. त्यामुळे रस्ता बंद केलेला आहे. आता साईड वे जो आहे तिथनं आपण जातोय आता. फायनली मित्रांनो पोचलो आपण खेडमध्ये. खेड म्हणजे आता भोसतेवर उतरतोय मी. आणि बरेचसे इकडे पण Accident होतात, कारण पावसाळ्या म्हटल्यानंतर भोस्ते घाट का पहिल्यापासून मोठा आहे, फेमस आहे ॲक्सिडेंटसाठी. आणि रे रस्ता खूप छान आहे चिपळूण ते खेडपर्यंत. आता खेडनंतर त्याची अवस्था काय आहे दापोलीपर्यंत जाताना, तर बघूया आपण काय होते आपल्या रस्त्यात, कसे रस्ते भेटतात आपल्याला, की रस्त्यांमध्ये खड्डे भेटतात की खड्ड्यांमध्ये रस्ते भेटतात, ते आपल्याला बघायला भेटणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो भोस्ते घाट समोर आला तर ते आठवतं ते स्पीड ब्रेकर, म्हणजे घाटामध्ये स्पीड ब्रेकर भरपूर प्रमाणात लावले आहे इकडे. चौदा की बारा साधारण स्पीड ब्रेकर आहेत इकडे. तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला की किती स्पीड ब्रेकर आहेत ते भोस्ते घाटामध्ये. तर Accident होऊन भिंतीची अवस्था बघा, परवा पण दोन Accident झाले इकडे. हे बघा अवस्था काय आली बघा, एवढे मोठ्या प्रमाणात इथं भोस्ते घाटामध्ये Accident होतात. आपण जरा थांबूया, तुम्हाला एक छान असा नजारा दाखवतो आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. तर मित्रांनो भोस्ते घाट संपल्यानंतर म्हणजे स्पीड ब्रेकर घाट संपल्यानंतर आपण थांबलेलो आहे तिथे साईडला एक छोटासा छान असं पॉईंट आहे, सनसेट पॉईंट आहे. आणि समोर हा बघा तुम्ही बघू शकता तो रेल्वे ट्रॅक पूर्ण, आणि इकडे खेडचं रेल्वे स्टेशन आहे. आपण जाणार आहोत ते त्या दिशेनं. ते बघा तो आतनं आता गाडी गेली बघा बारकी, तिकडनंच आपण जाणार आहोत ते दापोली हर्णेच्या रस्त्याला जाणार आहोत. आणि रस्ता खेडपर्यंत खूप छान आहे, त्यामुळे कुठे त्रास झाला नाही. आता खेड ते दापोलीचा प्रवास तो आपण बघायचा कशा प्रकारे आपल्याला भेटणार आहे तो. तर चला जाऊया आपण. खूप छान एकदम पावसाळा म्हटला की आठवतो तो शाळेतला पहिला दिवस, नवीन कपडे, नवीन वह्या पुस्तकं आणि सर्वच नवीन गोष्टी, नवीन वर्ग, नवीन शिक्षक. त्यामुळे शाळेतली आठवण पण आत्ता आपल्याला कधी भेटणार नाही. आता परत एकदा पंधरा ऑगस्टला परत आपण शाळेत जाऊ, तेव्हा आपण जुन्या आठवणी ज्या आहेत आपल्या परांजपे शाळेमधल्या त्या आपण ताज्या करू पुण्या पुन्हा एकदा. तर आपण आता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला मित्रांनो, खेडातनं सिटीमध्ये जो रस्ता आहे तो एकदम चांगला आहे आणि खेड सोडल्यानंतर एकदम एवढा रस्ता बेकार आहे. त्याचा एक्झाम्पल तुम्हाला मी थोड्या वेळात देतो. आता खेड सोडून जरा मला थोडा वेळ झालेला आहे आणि आपली ही छोटी प्रमाणात असेल तर रस्ता एकदम खराब आहे. पाऊस येण्याची पण शक्यता दाट आहे, त्यामुळं हे जसं पॉसिबल होईल तसं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो आहे. हे बघा, मध्ये या रस्त्याला गुरं वगैरे येतात, त्यामुळं गाडी सावकाश चालवा आणि काळजी घ्या. शक्यतो गाडी फास्ट मारू नका, स्पीड लिमिट ठेवा तुमचे. अशी बोललो तुम्हाला की एक्झाम्पल देतो. हा बघा, हा रस्ता त्याच्यामध्ये खड्डे पडलेले आहेत आणि हा जुना रस्ता आहे खेडमध्ये, म्हणजे दापोलीत येताना उतरताना हा रस्ता नाही लागतो, पण तो पण आता रस्ता एकदम बेकार झालेला आहे. त्यामुळे शक्यतो या रस्त्यानेच बरेचसे टुरिस्ट वगैरे आहेत ते या रस्त्याने येतात आणि आपण पण या रस्त्याने जाणार आणि येणार पण याच रस्त्याने आहे, कारण तो रस्ता जो आहे तो पूर्णपणे एकदम बेकार झालेला आहे. आता वाकोली सोडून एक पाच मिनटं झालेली आहेत. थोडा रस्ता खराब होता मध्ये, पुन्हा एकदा चांगला रस्ता भेटलेला आहे आपल्याला. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, रस्ता एकदम छान आहे आणि मधीच मध्ये थोडे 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 पॅच जे आहेत ते एकदम बेकार आहेत, अवस्था खूप खराब आहे आणि त्यामुळे कमरेचा त्रास भरपूर प्रमाणात होतोय. त्या गोष्टीवर पण लवकरात लवकर निवेदन आहे की हा रस्ता केला पाहिजे, कारण टुरिस्ट वगैरे पण मुरुड, हर्णे वगैरे साईडला जाणारे भरपूर टुरिस्ट आहेत, त्यामुळे त्यांना पण त्रास होतो. आणि कोकणात जर कोणी येत असेल तर त्यांना त्यांची काळजी खूप घेणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, पाच मिनटं एक ब्रेक घ्यायला थांबलेलो आणि रस्ता खूप बेकार आहे, त्यामुळे कमरेची वाट लागलेली वाट लागली, त्यामुळं ब्रेक घ्यायला लागला जरा. आता जातोय आपण हर्णे दिशेने, तर जाऊया. आणि दापोलीतनं हर्ण्याचा रस्ता खूप चांगला आहे एकदम, त्यामुळे कुठे त्रास होणार नाही तुम्हाला. हा हा खेड ते दापोली जो पॅच आहे तोच फक्त एकदम खराब आहे आणि त्याच्यामुळे त्रास व्हायचं प्रमाण जास्त आहे. ना दापोलीतनं प्रवास सुरू केलेला आहे हर्ण्याकडे आणि जरा आतमध्ये शॉर्टकटने जातोय, थोडं काम आहे इकडे आतमध्ये. आणि मेन रस्ता आहे तो खूप छान आहे आणि आतमध्ये काय आहे ते तुम्हाला माहितीच आहे. मंदिर आहे आतमध्ये, म्हणजे विष्णूचं मंदिर आहे आणि खूप छान आहे. एक हजार वर्ष जुनं असलेलं मंदिर आहे. आणि जाण्याची जी वाट आहे, म्हणजे तिथे आतमध्ये जाताना सुपारीची झाडं, नारळाची झाडं, त्याच्यामधून जाताना ती वाट आहे आणि एवढं सुंदर आहे. ती व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून ठेवतो, ती व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यामध्येच आपले हर्ण्यातले हिडन स्पॉट काही आहेत ते पण तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवले गेलेले आहेत. त्यामुळे कमेंट करून नक्की सांगा मला व्हिडिओ कशी वाटली ती. आणि मित्रांनो फायनली पोहोचले आपण हरण्यामध्ये पोहोचलेलो आहे. हे बघा साईडला सुंदर असा समुद्र आणि सुंदर वातावरण खूप छान आहे एकदम. पावसाळ्यात समुद्र कसा खवळतो हे बघा, अक्षरशः एकदम लाटा एवढ्या जवळ येतात समुद्राच्या. हे बघा आपण याच हॉटेलला समोर थांबलेलो आहे बघा, जयसागर हॉटेल. इकडची कोपऱ्यावरची रूम घेतलेली. पुढे हरणे पुढे तुम्हाला खड्डे वगैरे भेटणार नाहीत. म्हणजे खेड ते दापोलीच्या रस्त्याची अवस्था बिकट आहे, तशा पटीने खूप चांगला रस्ता आहे इथला. तर चला जाऊया आपण पुढे. तर मित्रांनो पाऊस पडलेला आहे मस्त की आणि वातावरण पण खूप झालेलं भारी झालेलं आहे. लाटा वगैरे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे खवळलेल्या आहेत. आणि त्या साईडला मच्छी बाजार आहे. आपण मागे मागे बघितलेलं की कशा प्रकारे मोठा मच्छी बाजार असतो, एकदम मच्छीवर बोली लागते. आणि त्यानंतर मस्त की तिथं करायला वगैरे पण आहे भारी. त्यांचा पण नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमध्ये दिलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आणि हे बघा मॉल एकदम कडक झालेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला शेअर करायला, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.